आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज आमच्या संसाराला तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. या खास दिवसाची सुरुवात मी देवाच्या आशीर्वादाने आणि एका गोड नैवेद्याने करणार आहे. तर मी आज दिवसभरात काय काय करणार आहे यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. तर मी इथे उंबरठ्याची पूजा केली, स्वयंपाकघरात येऊन स्वयंपाकघराची पूजा केली. त्यानंतर मी इथे गोड असा शिरा बनवायला घेत आहे. या शिऱ्यासारखंच आमचं आयुष्य फुलत चाललेलं आहे, तसंच गोडही बनत चाललं आहे. आमच्या नात्याची खरी ताकद म्हणजे आम्ही एकमेकांना समजून घेतो, एकमेकांवरती विश्वास ठेवतो आणि एकमेकांना जाणून घेतो. खरं तर या तीन वर्षाच्या वळणावर मला इतकंच सांगायचं आहे की तो फक्त माझा नवरा नाही, माझा भाऊ आहे, माझे वडील आहे, माझी आई आहे. कारण की तो मला वडिलांसारखी माया करतो, आईसारखं जवळ घेतो आणि भावासारखा जपतो. तर तो माझा सर्व काही आहे, म्हणजे माझा श्वासच आहे असं समजा. तर thank you मला जगातील सगळ्यात आनंदी पत्नी बनवल्याबद्दल. इथे माझा शिराही तयार झालेला आहे आणि मी ते देवाला अर्पणही केलेलं आहे. किती सुंदर असं वाटते ना माझं देवघर. मी स्वतःच्या हाताने ते सर्व देवांना हार बनवले होते, कारण की मला असं वाटतं की सगळं काही मनापासून करावं. त्यासाठी मी इथे सुंदर असं सजवलं होतं आणि मी सगळ्या देवांना सुंदर असे हार बनवले होते आणि किती प्रसन्न असं वातावरण झालं होतं माझ्या घरातलं, कारण की दिवसाची सुरुवातच इतकी गोड होती. देवघर सजलं म्हणजे आपलं घर आपणच सजून जातं. चला आता आपल्या घरातलं सगळं काही झालेलं आहे. आता आम्ही पुढे काय करणार आहोत याची उत्सुकता तुम्हाला आहेच ना? तर चला मी आता सांगते आम्ही पुढे काय करणार आहोत.
मी आज खरंच खूप खुश आहे, कारण की आमच्या लग्नाला आता तीन वर्ष झालेली आहेत. भांडण, रुसवा, फुगवा सगळं करत, चिडचिड चिडचिड करत हे नातं माझं तीन वर्ष खूप आनंदाने फुललेलं आहे. म्हणतात ना, जेवढं भांडण असेल तेवढं नात्यातलं प्रेमही जास्त वाढतं. पण आमचं भांडण तसं नसतं, पण जे असतं त्यातही गोडवा, प्रेम, विश्वास सगळं काही असतं. तर सगळं जपत जपत ही तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मस्तपैकी रात्री मी थोडंसं एन्जॉय केलं. थोडंसं छोटंसं सरप्राईज माझ्या नवऱ्याने दिला आणि आत्ता पहाट झालेली आहे आणि मी चाललेली आहे सिद्धिविनायक, मुंबादेवी, महालक्ष्मी असं सकाळचं आधी देवाचं दर्शन करण्यासाठी. तर घरात मस्तपैकी गोड शिरा केला, देवाची पूजा केलेली आहे, सुंदर अशी मी तयार झालेली आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात सगळ्या देवांचं दर्शन करण्यासाठी जाणार आहोत आणि त्यानंतर संध्याकाळचा काय प्लॅन आहे तो अजून आमचा ठरलेला नाही आहे, तर बघूया. पहिलं तर आपण आपल्या देवापासून सुरू करूया.
सर्वात प्रथम आम्ही आलो गणपतीचे दर्शन घेण्यासाठी, म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाकडे सिद्धिविनायक.
याची सर्व भाविकांनी नोंद घ्यायची.
मस्त सर्व देवांचं इथे दर्शन झालं होतं.
Smile please.
प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ काढायला भेटला नाही कारण की खूप गर्दी होती.
Action,
त्यामुळे आम्ही सगळ्या देवांचे दर्शन घेऊन आम्ही आता आलो इथे जेवण करण्यासाठी, कारण की आता वाजले होते दोन आणि इथे आमच्या गौरांची मज्जा चालू होती.
action, smile.
तर चला आता आम्हीही जेवण करून घेतो. त्यानंतर आता पुढचा काय आहे प्लॅन तो अजूनही आम्ही ठरवला नाही आहे की संध्याकाळी काय करायचं. तर आजचा हा दिवस आमचा सकाळचा आम्ही खूप छान घालवलेला आहे.
ओके,
आता आम्ही आज आलो आहोत घरी.
मग सांग कोणता कलर असेल?
कलर असेल
लवकर, एवढा वेळ नाही माझ्याकडे.
आकाशी, नाहीतर स्काय ब्लू,
नाही बघ, सगळ्यात वेगळा, सगळ्यात वेगळा.
वांगी कलर, वांगी कलर. आमच्या इकडे बायकोने मला गिफ्ट अॅनिव्हर्सरीच्या thank you बायको.
ते आता घालून कसं वाटतंय?
संध्याकाळी आम्ही काय करणार आहोत, काय स्पेशल सेलिब्रेशन असणार आहे, जे मी या व्हिडिओमध्ये नाही तर पुढच्या भागात म्हणजे पार्ट दोनमध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
घालून मला सांग कसं वाटतंय.
त्यामुळे तो पाहायला विसरू नका. Bye bye.